दिसतंय का इकडे फिर.
गुडघ्याला
माझं नाव सोपान विठ्ठल भंडारकर, मुक्काम पिराचीवाडी. माझ्या शेतात असताना ही घटना घडलेली आहे. अचानकच माझ्या अंगावर आला आणि हल्ला केलाय, जबरदस्त हल्ला केलाय. त्या हाताला चावलंय, पाठीमागं चावलंय आणि भरपूर जखमा झालेल्या आहेत.
हा बरं का, या वन खात्याने ह्याचा विचार केला पाहिजे. आणि काय करायचं, आम्ही जमीन सोडून द्यायची का ह्या ठिकाणी?
हम्म.
आणि काय करायचं गावाकडे? आमची डोंगराच्याकडे जमीन आहे, असा माणूस जर मारला तर काय करायचं आम्ही? हा, ह्याचा विचार करावा लागेल लवकर. फॉरेस्ट खात्यानं ह्याचा दखल घेतली पाहिजे. तुमच्या रानात आम्ही जर गेलो तर तुम्ही लगेच केस कराय, कंप्लेंट करायला की तयार होता. मग आमचं काय करायचं, आम्ही काय करायचं, आम्ही कोणाची कंप्लेंट करायची, कोणावर करायचं? याचा विचार करा पूर्ण आणि ह्याचा निर्णय आम्हाला लवकर द्या.
बरं.
काय झालं, रानात लय डुकरं आहे ती, त्याच्यामुळे आम्हाला इतका ताप होतोय ना, काय पीक करावं ही सुद्धा काय कळना. कांदा केला कांद्याची नुकसान, पावटा केला त्याच्या शेंगा खाते ती, आणि घेवडा केला त्याच्या शेंगा खाते ती. ऊसाचं तर विसरूच नका, ऊस तर त्यांच्या इतका आवडीचा आहे ती लय आवडीचा आहे. मग मका तर त्यांची लय प्यारी आहे. भुईमुग केला तर एकर एकर भुईमुग एका रात्रीला खाऊन टाकते ती. मग काय करायचं ह्या शेतकऱ्यांनी सांगा?
किती नुकसान होत आहे.
एवढं नुकसान होतं या, एवढं नुकसान होतं या, एका एक टायमाला असं वाटतंय की आत्महत्या केल्या तर बरं होईल.
हम्म, बरोबर आहे, बरोबर आहे.
वन खात्याने आम्हाला हे कर.
म्हणजे कसं आता खर्च करायचा, खत टाकायचं शेतीला, परत भांगलण आली, औषधं आली, आणि एवढं कष्ट करून पैसे आपलं इकडचं तिकडचं गोळा करून त्या शेतीला घाला होतं, तर ती शेतीचं नुकसान झाल्यावर मग शेवटी तोच की पर्याय आहे.
हम्म. हम्म. हम्म, बरोबर आहे, बरोबर.
असं आहे, दुसरा पर्याय काय आहे तेव्हा? तोच पर्याय. मग मग उगाच वय मग शेतकरी आत्महत्या करते ती, कारण त्याला तीच असते ती. माणूस काय कोण सांगतो वय अमकं झालं तमकं झालं म्हणून, असं आहे. तर ह्या डुकराची काहीतरी व्यवस्था केली पाहिजे, त्याचं ही करायला पाहिजे, नाहीतर आणि ती काय होईल, नाहीतर तिथं त्या फॉरेस्ट खात्यानी वॉचमेन बिचमेल ठेवावं तर रातून दिवसा तिथं शेतकऱ्यांना काय धोका होऊ नये.
आम्हाला बंद.
आणि जर का शेतकऱ्याला आता धोका झाला, समजा आता ही जखम झाली, त्याला तुम्ही म्हणताल आम्ही भरपाई देऊ कुठं चार दिवस ती ह्याची काय ती दवाखान्याची, पण एखादं जर जायबंदी झालं, पाक खालाच झालं, तर त्याची भरपाई तुम्ही किती देताल?
मग भरपाई तुम्ही समजा देचाल, पण त्या माणूस मिळेल का त्या घरातल्या माणसाला किंवा तिच्या अं, बा मंडळीला तिच्या नवरा मिळेल का आयुष्यभर? असं आहे. म्हणून ही किती अं, म्हणजे ही इतकं विचार करण्यासारखी गोष्ट आहे, म्हणजे लय विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर ही फारीट खातं जे आहे का नाही, की ज्यानं त्यानं उठायचं त्यानं म्हणायचं फारीट खातं लय बेकार आहे, लय बेकार आहे. मग माणसं मारायचं बेकार आहे का मग?
हम्म.
हा, मग बेकार म्हणजे कसलं बेकार ही आम्हाला अं, काय पाहिजे आणि ह्या ह्याची आम्हाला नोंद घेतली पाहिजे तुम्ही फारीट खात्याने, नाही तर काय खरं होणार नाही. एकदा काही झालं की आता हे आमचा माणूस ग- ग- मा- माझ्या घरातला माणूस शेजारी, त्यांचं आमचं रान एकच आहे. आता मी माझ्या रानात, बाकीची माणसं सगळी रानात, आणि तो एकटा माणूस घावला. बरं तर बरं ती नुसतं जखमी झाले तर, पण त्याचं विष लय बेकार असतं. त्याचं विष म्हणजे सापाचं विष ब- बरं, इतकं त्या डुकराचं विष बेकार आहे असं तरी आम्हाला का माहिती. तर पाठीमागच्या दहा ते बारा वर्षात आमच्या दोन महिलांना डुकरं चावली होती आणि ती म- लांडगा चावला होता, तर त्या महिलांना पुण्याला न्यावं लागलं आणि पुण्यासनं तीन चार वर्ष त्यांना सगळं खाण्याची पथ्य सांभाळावी लागली. म्हणजे कितीही मोठं संकष्ट आहे असं आहे. तेव्हा मग ती फारीट खात्याने याची नोंद चांगल्या तऱ्हेनं घेतली पाहिजे, नाहीतर पुढचा कारवाई काय फारीट खातं म्हणते ती फारीट खातं बेकार असतं बेकार असतं. मग आम्ही सगळी मिळून एकत्र फारीट खात्याकडे आले आहो, कसं काय बेकार आहे ते आमचं आम्ही ठरवू मग, असं मला म्हणायचं आहे, काय दुसरं म्हणायचं नाही. पण त्या फारीच्या खात्याने नोंद घेतली पाहिजे. आता हे आमचा माणूस तर कवा बरा होतोय कवा बरा नाही. आता तो माणूस रोज कामगार, त्याची दोन ग- गाय आहेत त्या, दोन म्हशी आहेत त्या, आता ती रानात कोण नेणार सांभाळायला? ती आता जनावर घरी मरते ती, त्याला नाही अं, खायला, त्याला नाही पाणी, कसं करायचं मग सांगा. मग किती आज अं, एवढा आता अजून लय बोलायचंय, पण जास्त बोलण्यात काय अर्थ नाही. थोडक्यातच आपलं उरकून घेती आणि ह्याची नोंद तुम्ही घ्या फारीच्या खात्याने.